एकनाथ शिंदेंच्या शिवसेना पक्षातर्फे शंभर टक्के बाधित गावात जाऊन दसरा सण साजरा करण्यात आला. उत्तर सोलापूर तालुक्यातील तेलगाव सीना या गावात सीना नदीच्या महापुराचा मोठा फटका बसलाय. उत्तर सोलापूर तालुक्यातील तेलगाव या गावातील सर्वच ग्रामस्थांना घरदारं सोडून स्वतःचा जीव वाचवावा लागला होता. तेलगाव गावची लोकसंख्या जवळपास तीन चार हजार आहे. या सर्व तीन चार हजार ग्रामस्थांना सीना नदीच्या महापुराचा जबरदस्त फटका बसला आहे. एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे यांनी दसरा सण स्वतःच्या कुटुंबासोबत साजरा न करता पूरग्रस्त शेतकऱ्यांना आधार देत मदत करत त्यांच्या जनावरांसाठी चारा उपलब्ध करत औषधे वाटप करत दसरा सण साजरा केला. ज्याप्रमाणे इर्शाळवाडी गावचे नुकसान झालं तसाच नुकसान तेलगावचं झालं आहे. इर्शाळवाडीप्रमाणे तेलगाव गावचे पुनर्वसन व्हावे अशी मागणी एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे यांनी केली आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील तेलगाव हे गाव सीना नदीला चिटकून आहे. सीना नदीला पूर आल्याबरोबर तेलगाव बाधित होतो. दोन हजार वीस साली देखील तेलगाव गावाला महापुराचा फटका बसला होता. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सीना नदीत दोन लाख क्युसेक पाणी सोडल्याने मोठा महापूर आला होता. तेलगाव सोलापूर जिल्ह्यातील शंभर टक्के बाधित किंवा शंभर टक्के पूरग्रस्त गाव म्हणून ओळखले जाऊ लागले आहे. दसरा सण पूरग्रस्तांसोबत. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे दसरा मुहूर्त आहे. ग्रामीण भागात दसरा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मात्र यंदाच्या महापुरामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा दसरा सण दुःखात आहे. एकनाथ शिंदे शिवसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदेंनी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसोबत दसरा सण साजरा केला आणि तेलगाव पुनर्वसन करण्याची मागणी केली आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून जे पावसाने थैमान घातल्यामुळं जे नदीला पूर आलाय, सीना नदीच्या काठावर असलेले जी काही गाव आहेत ते प्रचंड मोठ्या प्रमाणात बाधित आहेत, तुम्हाला माहीत आहे. आणि हे तेलगाव हे शंभर टक्के पाण्यामध्ये होतं. आज तुम्ही बघितलं असेल येलनामाईचं इथं मंदिर आहे, ह्याचा कळसापर्यंत पाणी झालं आहे. आजवरच्या इतिहासात कधीच इतकं पाणी इथं आलेलं नाही. इथली जुनी लोकं सांगतात की आजवर कधी एवढं पाणी आलं नव्हतं, पण इथं आलेलं आहे. आज दसऱ्याचा दिवस आहे, लोकांच्या घरात सगळीकडे आनंद उत्सव साजरा असताना आज इथल्या लोकांना आपल्या घरातला गाळ काढणे, चिखल काढणे आणि पुन्हा एकदा संसार उभा करण्याकरताची धडपड करणं हा दिवस निसर्गाने आणलेला आहे. पण आज शिवसेनेचा दसरा मेळावा मुंबईमध्ये होत असताना सुद्धा शिवसैनिकांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही ठरवलं होतं की दसरा मेळावा शेतकऱ्याच्या बांधावर या उद्देश घेऊन आम्ही आज शेतकऱ्यांकडे गेली आठ दिवस झालं सातत्यानं संस्कार उपयोगी साहित्य असेल, धान्य वाटप असेल, मुक्या जनावरांना चारा असेल, अशा विविध पद्धतीने आपण शेतकऱ्याच्या सोबत राहण्याचं काम करतोय. ही जी मदत आहे ही खूप मोठी मदत आहे असं मी कधी म्हणणार नाही, पण आम्हाला एकच विश्वास द्यायचा आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहोत. या संघर्षाच्या काळात शेतकऱ्यांनी स्वतःला एकटं समजू नये, हे सगळ्यासाठी शिवसेना तुमच्या सोबत आहे हा मेसेज देण्याकरता आम्ही आलोय. एकनाथ शिंदे साहेब सांगत असतात की लोकांपर्यंत जा, लोकांमध्ये जाऊन काम करा. आणि बाळासाहेबांनी जी शिकवण दिलेली आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, म्हणून कुठलंही राजकारण न करता आज गावातल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला आधार देण्याकरता सोबत आहे हे सांगण्याकरता इथपर्यंत आलेलं आहे. शासन शासनाच्या पद्धतीनं मदत करतंयच, पण आपलं पण दायित्व आहे. आम्ही आपण सगळ्यांनी या शेतकरी राजाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. मी खास करून जे काही शहरातले, सोलापूर शहरातले उद्योगपती असतील, व्यापारी असतील, सदन व्यक्ती असतील, त्या सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की कधीतरी एकदा या लोकांच्या व्यथा ऐकण्याकरता गावाकडे या, बघा कशा पद्धतीचं जीवन हे आता जगतायत आणि या सगळ्यांना आधार देण्याचं काम आपलंच आहे. कारण हा शेतकरी राजा सगळ्याला पोचणार आहे, त्याच्यावरच सगळं आपलं जीवन चरित्र आहे आणि त्याच्यावरच त्यांनी अडचणीत असताना आपण सगळ्यांनी माणुसकी हा धर्म डोळ्यासमोर ठेवून आपण इथं आलं पाहिजे. आज आम्ही साफसफाई करण्याकरता फायर ब्रिगेडची गाडी घेऊन आलोय, ल-, लोकांना औषध उपचारासाठी गोळ्या औषध घेऊन आलेलो आहे, शेत आणि मुक्या जनावरांना चारा घेऊन आलेलो आहे, अन्नधान्याचे किट सुद्धा आणलेले आहेत. पण मला गावच्या काही लोकांनी सांगितलं की आमच्या घरातच किट ठेवण्यासाठी सुद्धा जागा नाही, एवढा मोठा गाळ आज आमच्या घरात आहे. त्याच्यामुळं मी एवढंच सांगतो. पण गा-, तेलगाव गावाला गाव ग्रामस्थांशी चर्चा करत असताना एक गोष्ट लक्षात आली की वारंवार दोन हजार वीसचा पूरला सुद्धा या गावाला बाधित झालेला आहे, त्याच्या आधी सुद्धा या गावाला नदी बघितलं असाल तुम्ही, इथं आहे ऊस सगळा सगळ्या गावचा, नदी काठची काय परिस्थितीच राहिली नाही. अशा बेहान वाईट वातावरण या गावचं झालं असताना या गावचा शंभर टक्के या गावचं पुनर्वसन उंच ठिकाणी झालं पाहिजे. ज्या पद्धतीनं शिरवाळवाडीला मोठा हे झालं त्यावेळेस पूर्ण इरशाळवाडीमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी त्या लोकांच्या पाठीमागं उभं राहिलं आणि इरशाळवाडीत कशा पद्धतीनं पुनर्वसन झालं त्याच पद्धतीनं तेलगावमधल्या लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्याच तरच या लोकांना आधार मिळेल. नाहीतर पुन्हा अजून नैसर्गिक आपत्ती येणार, पुन्हा हे दोन वर्षांनी हेच सगळं होणार आणि या लोकांनी संसार उभा करायचा आणि पुन्हा कोडमळायचा, हे असं होऊ नये. मी सरकारला, मी जरी सत्तेतला, अ, जिल्हा प्रमुख असलो तरी हात जोडून विनंती करतो, शिंदे साहेब तुम्ही, तुम्ही एकटेच करू शकता, आम्हाला विश्वास आहे. बाकीच्या मुख्यमंत्री साहेब असतील, अजितदादा असतील, यांनाही विनंती आहे की तुम्ही आता लक्ष दिलं पाहिजे आणि या गावचं पुनर्वसन शंभर टक्के उंच ठिकाणी झालं पाहिजे.